malvan, जिथे समुद्र शांत असतो पण राजकारण नेहमीच खवळलेलं असतं आणि यावेळी तर तळकोकणाच्या राजकारणानं अक्षरशः स्फोट केलेला आहे. कारण पहिल्यांदाच एका आमदाराने थेट घरात धाड टाकली आणि दावा केला की इथे 25 लाखांची रोकड लपवून ठेवलेली आहे. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी केलेल्या दाव्यात थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavhan यांचं नाव ओढलंय. चव्हाण काल म्हणजेच बुधवारी रात्री आले आणि आजच पैसे वाटपाचं नाटक सुरू झालं, असे शब्द ऐकून संपूर्ण malvan हादरून गेलाय. निवडणुकीच्या तोंडावर पैशांच्या बॅगा, धाड, पोलिसांची धावाधाव, आरोप प्रत्यारोप आणि राजकारणात एकमेकांचे मास्क उतरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. हा सगळा ड्रामा लोकांनी यापूर्वी कधी पाहिलाच नव्हता. एवढं काही घडलंय की मालवणची नगर परिषद निवडणूक आता फक्त निवडणूक राहिलेली नाही, तर प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची लढाई सुरू झालेली आहे. अशातच भाजपकडून प्रतिकार करण्यात आलेला आहे. आम्ही पैसे वाटप करत नाही, हे आमच्या संस्कारात नाही, अशी प्रतिक्रिया देत राणेंचे आरोप पूर्णपणे फेटाळून लावण्यात आले. पण लोकांच्या मनात मात्र प्रश्नांची धग अजूनही कायम आहे. त्या 25 लाखांच्या बॅगेचं खरं रहस्य नेमकं काय आहे? ही कथा आता फक्त एका बॅगेची नाही, तर पूर्ण मालवणच्या राजकीय भविष्याची बनलेली आहे. नेमकं काय घडलं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. तळकोकणातील राजकारणाला नेहमीच एक वेगळी चव असते, थोडी मसालेदार, थोडी आक्रमक आणि नेहमी अप्रत्याशित. परंतु यावेळी मालवणमध्ये घडलेली घटना राज्यभर चर्चेचा विषय बनलेली. मुस्लिम मतदारांपासून खोट्या जात प्रमाणपत्राच्या वादापर्यंत अनेक मुद्द्यांमुळे वातावरण आधीच तापलेलं होतं. पण त्यावरच आणखीन तेल ओतल्यासारखं झालं तेव्हा जेव्हा शिवसेना शिंदे गटाचे आमदार नितेश राणे यांनी प्रत्यक्षात मालवणमधील एका घरात धाड टाकून 25 लाखांची रोकड निवडणुकीसाठी वापरत असल्याचा दावा केला. या धाडीनंतर राजकीय वातावरण पूर्णपणे उलटपालट झाल्याचं पाहायला मिळालं. निलेश राणेंनी केलेला आरोप साधा नव्हता. त्यांनी थेट भाजप प्रदेशाध्यक्ष ravindra chavhan यांच्यावर बोट ठेवत म्हटलं की काल म्हणजेच बुधवारी रात्री चव्हाण या ठिकाणी आले आणि लगेच पैसे वाटपाचं नाटक सुरू झालं. हा आरोप तळकोकणात नव्हे तर पूर्ण राज्यात राजकीय भूकंप घडवणारा होता. भाजपचे पदाधिकारी बंड्या सावंत यांच्या घरावर निलेश राणेंनी अचानक धाड टाकली. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी पैशांनी भरलेली बॅग त्यांना दिसली. या बॅगेत अंदाजे 25 लाख रुपये असल्याचा त्यांचा दावा आहे. यापेक्षा मोठा आरोप म्हणजे अशाच 10 ते 15 घरांमध्ये बॅगा ठेवल्या आहेत मतदारांना पैसे वाटण्यासाठी. हा दावा म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर थेट बॉम्बस्फोटच म्हणायचा. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पण निलेश राणेंच्या संतापाचा जोर तिथेच वाढलेला पाहायला मिळाला. त्यांनी फोन करून अधिकाऱ्यांना थेट प्रश्नही विचारला, ही रक्कम जप्त करणार की नाही, यावर केस करणार की नाही, की फक्त बघत राहणार? वडिलोपार्जित राजकीय शैलीत त्यांनी आणखीन धमकी दिली, जर पोलिसांनी याचा बंदोबस्त केला नाही तर आम्हीच करतो, मग कायद्याचा प्रश्न निर्माण झाले तर आम्हाला दोष देऊ नका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भाषा किती गंभीर आहे याची जाणीव सर्वांनाच झालेली असेल. 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी असताना हा आरोप म्हणजे निवडणुकीला लागलेली आग आहे. मालवणमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं दोन्ही पक्षांमध्ये ताण आधीच टोकाला गेलेला होता. याशिवाय nilesh rane आणि भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिल्पा खोत यांच्यातील शाब्दिक वादही मोठा मुद्दा बनलेला आहे. त्यामुळे बंड्या सावंत यांच्या घरावर धाड टाकणे आणि त्यात बॅग मिळाल्याचा दावा करणे हा मुद्दा थेट राजकीय खुर्चीवर प्रहार करणारा होता. या सर्व घडामोडींना भाजपने तत्काळ विरोध दर्शवला. पक्षाचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की प्रदेशाध्यक्ष घरी गेले म्हणजे ते पैसे घेऊन घरी गेलेले नाही असं होत नाही. कदाचित निलेश राणेंना चुकीची माहिती मिळाली असावी. ते पुढे बोलताना म्हणाले की भाजप कधीही पैसे वाटत नाही, हे आमच्या पक्षाच्या संस्कारात नाही. भाजपकडून आरोपांची पूर्णपणे नकार घंटा वाजवण्यात आली हे मात्र खरं आहे. नवनाथ बन यांनी म्हटल्याप्रमाणे सिंधुदुर्गात nilesh rane हे भाजपचे विरोधक आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राजकीय फायदा मिळवण्यासाठी अशा स्वरूपाचा आरोप सुरू केलेला आहे. malvan ते राज्यभरात या वादाचा पडसाद लोकांमध्ये जोरदार उमटताना पाहायला मिळत आहे. मात्र एक गोष्ट ध्यानात घ्यायला हवी, सिंधुदुर्ग हा प्रदेश राणेंचा गड मानला जातो. त्यांच्या प्रत्येक कृतीला मीडिया, प्रशासन आणि विरोधक तितकाच प्रत्युत्तर देतात. त्यामुळं त्यांच्या धाडीनंतर तत्काळ पोलिसांनी हालचाल सुरू होणं आणि जिल्ह्याभरात चर्चा पसरत जाणं स्वाभाविकच होते. लक्ष्मी दर्शन हा शब्द या प्रकरणात इतका फिरू लागला की सोशल मीडिया ते स्थानिक चहाच्या टपऱ्यांपर्यंत सगळीकडे फक्त त्या बॅगेची चर्चा सुरू आहे. 25 लाखांचा मुद्दा फक्त पैशांचा नाही, तर निवडणुकीतील पारदर्शकतेचा, प्रशासनाच्या कृतिशीलतेचा आणि राजकीय नैतिकतेचा मोठा प्रश्न निर्माण करतो. त्यामुळं आपसुकच लोक विचारू लागतात की या प्रकरणामुळं मतदानावर परिणाम होणार का? खरोखर इतके पैसे ठेवले होते का? की हे राजकीय दबाव टाकण्यासाठी तयार केलेलं सर्वप्रणे नाट्य आहे? या प्रश्नांची उत्तरं अजून अस्पष्ट आहे. पोलीस तपास सुरू असल्याचं सांगितलं जात आहे, पण अधिकृतपणे काहीही जाहीर झालेलं नाही. तपास पूर्ण झाल्यानंतरच सत्य बाहेर येईल. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे बरं का, मालवणच्या राजकारणात या प्रकरणानं प्रचंड खळबळ उडालेली आहे. निवडणुकीच्या काही दिवस आधी एखादी बॅग सापडणं, त्यावर आरोप होणं, प्रति आरोप होणं हा प्रकार malvan सारख्या संवेदनशील आणि राजकीय दृष्ट्या महत्वाच्या ठिकाणी नवीन नाही. पण प्रत्यक्षात आमदाराने धाड टाकणे आणि भाजप प्रदेशाध्यक्षावर आरोप करणे हे मात्र खूप मोठं प्रकरण आहे. या घटनेनंतर मालवणची निवडणूक आता फक्त विकासाच्या मुद्द्यांवर नाही, तर विश्वास, पैसे वाटप, नैतिकता आणि राजकीय स्वच्छता या मुद्द्यांवर फिरत आहे. लोकांच्या मनात उठलेला प्रश्न अजूनही आणि आत्ताही तो कायम आहे. त्या 25 लाखांच्या बॅगेचं खरं रहस्य नेमकं काय? जबाब काहीही असला तर एक गोष्ट मात्र पक्की आहे, या रोख प्रकरणानं मालवणच्या राजकारणाला एक असा प्रचंड वादळ निर्माण केलेला आहे जे निवडणूक संपेपर्यंत शांत होणार नाही, यात शंका नाही. तर मंडळी, नेहमीप्रमाणे आपण बघतो की निवडणुकीच्या तोंडावर असे अनेक प्रश्न बाहेर येतात. वारंवार समोर येणाऱ्या घटनेबाबत मात्र तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.